पेण तालुक्यातील भोगावती नदी व बाळगंगा नदीवरील विविध ठिकाणच्या पुलांच्या बांधकामाचे भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या हस्ते गुरुवारी करण्यात आले. तालुक्यातील एकूण 5 ठिकाणी ह्या पुलांचे बांधकाम करण्यात येणार असून यावेळी बोरगाव, पेण शहरातील भुंडा पूल, अंतोरे, खरोशी, दुरशेत, रावे येथील पुलांचे भूमिपूजन करण्यात आले. सदर भूमिपूजन कार्यक्रमासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्यासोबत माजी मंत्री तथा विद्यमान आमदार रवींद्र पाटील, भाजपचे जिल्हा अध्यक्ष तथा माजी आमदार धैर्यशील पाटील, जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, ॲडव्होकेट नीलिमा पाटील, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, DB Patil, Prabhakar Mhatre, sarpanch Darshana Patil आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पेण बोरगाव येथील पेण खोपोली रस्त्यावर भोगावती नदीवर मोठ्या पुलाचे भूमिपूजन, पेण बोरगाव रोड इजिमा 56 भोगावती नदीवर पुलाच्या बांधकामाचे भूमिपूजन, अंतोरे ते सापोली रस्त्यावर भोगावती नदीवर पुलाचे भूमिपूजन, दुरशेत ते खरोशी दरम्यान बाळगंगा नदीवर मोठ्या पुलाचे भूमिपूजन आणि जोहे रावे कासारभट येथील पुलाचे भूमिपूजन या 5 कामांचे भूमिपूजन राज्याचे सार्वजनिक बांधकामंत्री रविंद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. यावेळी बोलताना मंत्री रविंद्र चव्हाण यांनी भूमिपूजन झालेल्या पुलांचे काम लवकरात लवकर पूर्ण होऊन नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध होतील असे सांगून विद्यमान आमदार रवींद्र पाटील आणि माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्या पाठपुराव्यामुळेच हे शक्य झाले असल्याचे सांगितले. पेण शहर MMRDAत आणून पेण शहराचा विकास तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे झाल्याचे सांगितले, तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात देश महासत्तेकडे घेऊन जायचे आहे असे चव्हाण यांनी सांगितले. यावेळी विद्यमान आमदार रवींद्र पाटील, माजी आमदार धैर्यशील पाटील, नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केले.
या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जो मूळ मंत्र देण्याचं काम केलं, सबका साथ सबका विकास या मूळ मंत्रावरती त्यावेळेला काम करायला सुरुवात केलं. त्याचंच उदाहरण म्हणजे आदरणीय देवेंद्रजींनी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आवश्यक असणारे पायाभूत सुविधा उपलब्ध करण्यासाठी जे जे आवश्यक आहे त्या सगळ्या व्यवस्था उभं करण्याचं काम हे त्याच मार्गामार्फत झालं असं मला या निमित्ताने सांगावं असं वाटतं. आपण सर्वजण अतिशय सुज्ञ आहात. पेणवासियांना मी एवढीच विनंती करणार आहे, त्या देशाला नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आपल्याला महासत्तेकडे न्यायचा आहे आणि हा महासत्तेकडे नेणारा जो मार्ग आहे हा मार्ग 2024 एप्रिल हा दिवस जो आहे किंवा हा महिना जो आहे तो तुम्हा आम्हा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे.
देशाच्या पंतप्रधानपदी पुन्हा एकदा त्यांना विराजमान करणं ही तुमची आमची सर्वांची आपली गरज नाही, तर ही देशाची गरज आहे. आणि ही देशाची गरज असल्यामुळे अशा दूरदृष्टी नेता हा देशाचा पुन्हा एकदा पंतप्रधान होणं ही काळाची गरज आहे. मला पूर्ण खात्री आहे की या भागातील असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामनामध्ये या सगळ्या गोष्टी या घर करतायत की आपला नेता कशा पद्धतीने दिवसाचं रात्र करतोय. 24 तासापैकी 18 ते 20 तास काम करणारे हे देशाचे पंतप्रधान त्या देशाला पहिल्यांदाच लाभले. त्यामुळे तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून त्यांना आणि त्यांच्या बरोबर असणाऱ्या प्रत्येकाचे हात बळकट करणं हे आपलं येणाऱ्या काळामधलं कर्तव्य आहे. ते तुम्ही नक्की पार पाडाल याची मला पूर्ण खात्री आहे. पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने पेणवासियांना एवढीच विनंती करतो, एप्रिल महिना तुम्हा आम्हा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मला खात्री आहे पत्रकार बंधू सुद्धा या सगळ्या गोष्टीची नोंद घेतील आणि या मतदारसंघाला सुद्धा एक दूरदृष्टी असणारा नेता हा लोकसभेमध्ये नक्की पाठवतील, यात काही शंका नाही असं मला वाटतं.
हे पाणी जे आहे हे पाणी आपण अडवणार आहोत खालच्या पद्धतीत, म्हणून ह्या सभोवताली या नदीत 12ही महिने 24 तास पाणी राहील आणि हे पाणी ह्या शहरासाठी, ह्या तरणखोप गावासाठी याचा संपूर्ण उपयोग होईल.
धन्यवाद.
आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगू चाहतो की लवकरात लवकर अधिकाऱ्यांनी सुद्धा या कामासाठी टेंडर प्रोसेस जे आहेत, आता मंत्री महोदयांशी मी बोललो की टेंडर प्रोसेस करून लवकरात लवकर 4-5, 6-6 महिन्याच्या आत हे काम कसं मार्गी लागेल एवढं आपण बघावं. आणि आपल्याला या ठिकाणी सांगू चाहतोय की हा खडक फोडण्याचं काम चालू केलं, हा संपूर्ण गाल आपण काढत आहोत, कारण नदी संवर्धन म्हणजे एक शहरासाठी चांगली दिशा देणार आहे. आणि म्हणून मंत्री महोदयाने मागे सांगितलं की हे पाणी अडवा, असा पूल बांधा की हा पाणी अडवा आणि या पाण्याचा उपयोग या शहरासाठी, या परिसरासाठी उपयोग करून घ्या. त्यामुळं हा याची डिझाईन पण तशा पद्धतीनं केलेली आहे. हा लवकरात लवकर पूल होईल, याचा उपयोग आपल्या सर्वांसाठी होईल.
पण हा पूल तुम्ही मंडळी जो करताय त्याच्यामुळे एवढा मोठा फरक या पेणच्या वाहतुकीमध्ये पडणार आहे की पेणचा माणूस हमरापूर विभागामध्ये जाण्याकरता किमान 6 ते 7 किलोमीटरचा फरक या पुलामुळे या ठिकाणी पडणार आहे. ह्याचे अनेक परिणाम या ठिकाणी होणार आहेत. एक सर्वात मोठा परिणाम म्हणजे असा आहे की तुम्ही अंतोरेची बरीचशी मंडळी या ठिकाणी आहेत, ही तुम्ही अंतोरेची मंडळी मुंबईला आता या ठिकाणी त्या न्हावाशेवा ब्रिजच्या ह्याच्यामुळे या ह्याच्यामध्ये जवळ म्हणजे एक 10 किलोमीटर जवळ येणार आहात. तुम्ही तिकडून जर वळसा घालून येणार होतात तर हा ब्रिज झाल्यानंतर आणि हे रुंदीकरण झाल्यानंतर मुंबईतून पेणला येणारा माणूस हा हमरापूरवरून त्या फाट्यावरून न येता हा इथून येणार आहे. हा फार मोठा दूरगामी परिणाम इथे अंतोरकरांच्या आणि खारसापोलींच्या वाल्यांच्या दृष्टिकोनातून होणार आहे. याच्यामुळे जमिनीला किंमत वाढणार आहे, त्यामुळे जमिनी न विकता त्याच्यावरती उद्योगधंदे करण्याकरता फार मोठी चालना या ठिकाणी निश्चितपणानं आपल्या सर्व मंडळींना मिळणार आहे.
स्थानिक तरुणांच्या बरोबर आपल्या आदिवासी बांधवांना पण एक रोजगाराची संधी त्या भूमिपूजनामुळे येणाऱ्या या विकास कामामुळे होईल. नंतरचं आताच झालेला भुंडा पुलाचं भूमिपूजन, या भुंडा पुलाच्या भूमिपूजनामुळे निश्चितच येणाऱ्या काळात पेण शहराचा विकास हा झपाट्याने होईल. सन्माननीय मंत्री महोदयांना मी सांगेन की साहेब, या भुंडा पुलाच्यामुळे आपण पेण शहराच्या विकासाचे उत्तरेकडचे दरवाजे आज खुले केलेत आणि जसं म्हणतात ना उत्तरोत्तर प्रगती, तशी येणाऱ्या काळात पेण शहराची सुद्धा या नवीन रस्त्यांमुळे उत्तरोत्तर प्रगती होईल याची मला मनापासून खात्री आहे.